मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ अंतर्गत सातारा विभाग येथे जे आहे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये एकूण तीनशे पंचेचाळीस जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती राहणार आहे. अप्रेंटिस भरतीचा जो कालावधी आहे तो एका वर्षाचा राहील. यामध्ये वेगवेगळे I T आयचे ट्रेड्स इलिजिबल आहे, ज्यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकलच्या नव्वद जागा आहे, डिझेल मेकॅनिकचे एकशे वीस, शीट मेटल वर्करचे साठ, ॲटो इलेक्ट्रिशियन म्हणजेच इलेक्ट्रिशियनच्या तीस जागा आहे, वेल्डरच्या वीस, टर्नरच्या दहा, त्यानंतर आहे एअर कंडिशनिंग मेकॅनिकच्या पंधरा जागा आहेत. अशा प्रकारे तीनशे पंचेचाळीस जागा आहे. यामध्ये जे आहे I T I pass out उमेदवार यासाठी अर्ज करू शकतात. यामध्ये उमेदवाराचा I T I जो आहे दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस या काही वर्षामध्ये जे आहे उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. या आधी किंवा यानंतर उत्तीर्ण झालेले उमेदवार यासाठी अर्ज करू शकत नाहीत. यासाठी त्यांनी एस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी दिलेला आहे E zero six one six two seven double zero one sixty eight. या एस्टॅब्लिशमेंट I डीवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची जी वेबसाईट आहे ती आहे अप्रेंटिसशिप इंडिया. तर मित्रांनो, मी याआधी जे आहे या वेबसाईटवरती चेकआउट केलं होतं, तर सध्या तरी ज्या साताराच्या अप्लाय लिंक्स आहेत त्या ॲक्टिव्ह झालेल्या नाहीत. त्यामुळे जर कोणी साताराचे रहिवासी उमेदवार हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी ऑफिसला जरूर सांगा की लिंक जे आहे अजूनपर्यंत ॲक्टिवेट झालेल्या नाही. त्यामुळे त्या लिंक जे आहेत त्यांना जनरेट करायचे असतात. तर त्या लिंक जेव्हा जनरेट करून देतील तर तेव्हा जे आहे मी तुम्हाला ट्रेडनुसारसुद्धा अप्लाय लिंक प्रोव्हाइड करून देईल. यासाठी जे आहे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज केल्यानंतर त्या अर्जाची प्रत तसेच एक डिमांड ड्राफ्ट जो आहे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने कार्यालयात सादर करणे गरजेचं राहणार आहे. हा डिमांड ड्राफ्ट जो आहे हा M S R T C corporation fund या नावाने तुम्हाला काढायचा आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना पाचशे नव्वद रुपये तर इतर उर्वरित प्रवर्गातील उमेदवारांना दोनशे पंच्याण्णव रुपये शुल्क त्यांनी आकारलेला आहे. हा डिमांड ड्राफ्ट जो आहे हा सरकारी बँकेतून तुम्हाला काढायचा आहे. आता अर्ज जे आहे सादर करण्याचं जे ठिकाण आहे ते आहे विभाग नियंत्रक कार्यालय, सेवन स्टार बिल्डिंगच्या मागे, एस टी स्टँडजवळ, रविवार पेठ, सातारा चारशे पंधरा शून्य शून्य एक या पत्त्यावरती उमेदवारांनी स्वतः हजर राहून सकाळी दहा ते दुपारी साडेपाच या वेळेमध्ये जे आहे अर्ज सादर करायचे आहेत. तर ऑनलाईन जे काही अप्लाय कराल तर तो अर्ज तुम्हाला संबंधित कार्यालयात सादर करणे गरजेचं राहणार आहे. तर यासाठी जे आहे ही नोटिफिकेशन जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता.
तसेच ट्रेड लिंक ॲक्टिव्ह झाल्यानंतर जे आहे त्यासुद्धा या लिंकवरती मी प्रोव्हाइड करून देईल, तर तेथून तुम्ही त्यासुद्धा डाउनलोड करू शकता. मित्रांनो, तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जरूर जॉईन करा, तेथेसुद्धा मी अशाच काही अपडेट्स देत असतो. तसेच तुम्ही आपल्या फेसबुक पेज किंवा इन्स्टा पेजलासुद्धा फॉलो करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.